पीक पाहणी ॲपमध्ये पिकांची नोंदणी करताना तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हैराण. 1 ऑगस्टपासून ई पीक पाहणी नोंदणीला सुरुवात झाली आहे, मात्र अडचणीमुळे पीक पाहणी नोंदणी होत नाही. राज्यासह जिल्ह्यात 1 ऑगस्टपासून शेतकरी ई पीक पाहणी नोंदविताना दिसत आहेत. मात्र ई पीक पाहणी नोंदविताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळा पोर्टल जाम असते, तर काही वेळेस माहिती अपलोड करूनही पिकाची माहिती मिळवा या ऑप्शनमध्ये पिकांची माहिती दिसून येत नसल्याचे चित्र आहे. शासनाने शेतकऱ्यांना स्वतः आपल्या शेतातील पिकांची सातबारावर नोंद करण्यासाठी यावर्षी ई पीक पाहणीचे नवीन व्हर्जन ॲप्स निर्मिती केली आहे. मात्र यावर्षी नवीन व्हर्जनमध्ये 2 फोटो अपलोड करायचे आहेत. 2 फोटो काढून अपलोड करूनही आपण भरलेल्या पिकाची माहिती मिळवा या ऑप्शनमध्ये दिसून येत नाही. यामुळे शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शेतकरी जेव्हा मोबाईलमध्ये ई पीक पाहणी नोंद करत असतो, त्यावेळी तांत्रिक अडचणी येत आहेत. नवीन व्हर्जनमध्ये 48 तासाच्या आत दुरुस्तीचेही ऑप्शनही दिले आहे. त्यातही अपलोड केलेली माहिती दिसत नसल्याने दुरुस्ती करण्यास अडचण येत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.